श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिना हा अत्यंत पवित्र आणि पुण्यदायक महिना मानला जातो. अश्विन महिन्यानंतर आणि मार्गशीर्ष महिन्यापूर्वी येणारा हा महिना भगवान विष्णू, देवी लक्ष्मी, भगवान शिव या तिन्ही देवतांच्या उपासनेसाठी सर्वोत्तम मानला जातो. शास्त्रानुसार कार्तिक महिन्यात केलेले दान, जप, स्नान, उपवास आणि पूजा हे अनंतपटीने फलदायक ठरते. या महिन्याची सुरुवात शरद पौर्णिमेनंतर होते आणि या काळात देव योगनिद्रेत असतात असे मानले जाते. त्यामुळे भक्त लोक या काळात तुळसीदल अर्पण करतात, दीपदान करतात, उपवास करतात, गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करतात, दानधर्म करतात. विशेषतः कार्तिकी एकादशी म्हणजेच देवउठणी एकादशी या महिन्यातच येते, ज्या दिवशी भगवान विष्णू जागृत होतात आणि सर्व शुभ कार्यांची सुरुवात होते. कार्तिक महिन्यात दररोज संध्याकाळी दीपदान केल्याने घरातील अंधार, अडचणी आणि नकारात्मकता नाहीशी होते. या महिन्यात तुळशी पूजा, गायीचे पूजन आणि ब्राह्मण भोजन यांना विशेष महत्त्व आहे. भगवान श्री कृष्णानेही कार्तिक महिन्यातील भक्तीचे वर्णन गीतेमध्ये अत्यंत श्रेष्ठ आपल्याला सांगितलेले आहे. म्हणून कार्तिक हा महिना पुण्याचा आणि प्रकाशाचा महिना म्हणून ओळखला जातो, जो आत्मशुद्धी, भक्ती आणि लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग उघडवतो. तर कार्तिक महिना संपण्यापूर्वी आपल्याला या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या नक्की दान करायच्या आहे. या उपायामुळे काय होईल तर जीवनामध्ये आपण कधीच गरीब राहणार नाही, घरातील सर्व दारिद्र्य संपून जाईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, पैशांच्या अडचणी दूर होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या कार्तिक महिन्यामध्ये करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूंची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. आपल्या हिंदू धर्मानुसार कार्तिक महिना पुण्याचा महिना ओळखला जातो आणि या महिन्यात केलेले प्रत्येक दान, जप आणि पूजन हे इतर कोणत्याही महिन्यापेक्षा शतपटीने फलदायक मानले गेले आहे. पुराणांमध्ये सांगितले आहे की कार्तिक महिन्यात दान केल्याने मनुष्याला पापमुक्ती, धन धान्यवृद्धी आणि मोक्षप्राप्ती होत असते.
या काळात भगवान विष्णू योगनिद्रेतून उठण्याच्या तयारीत असतात आणि देवतांचे आशीर्वाद पृथ्वीवर अधिक प्रभावी असतात. त्यामुळे दान केलेले अन्न, वस्त्र, तेल, सोने, गाईचे चा चारण, गवत किंवा धान्य तसेच दीपदान हे सर्व अत्यंत शुभ मानले जाते. विशेषतः एकादशी, पौर्णिमा आणि सोमवारच्या दिवशी दान केल्यास अनंत पुण्य प्राप्त होते. कार्तिक महिन्यात केलेले दान हे अन्नदान, वस्त्रदान, दीपदान आणि जलदान या चार प्रकारांमध्ये सर्वश्रेष्ठ ठरते. या महिन्यात दररोज संध्याकाळी दिवा लावून गरिबांना, ब्राह्मणांना आणि गरजू लोकांना काही ना काही दान केल्याने घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य टिकून राहते. म्हणूनच कार्तिक महिन्यात दान म्हणजेच देवसेवा मानली गेली आहे. जेव्हा मनुष्य निस्वार्थ भावनेने काही देतो तेव्हा भगवान विष्णू स्वतः त्या दानाचा स्वीकार करतात आणि त्या व्यक्तीच्या जीवनात चिरस्थायी आनंद आणि समाधान आणतात. तर कोणत्या अशा तीन वस्तू या आपल्याला कार्तिक महिन्यामध्ये दान करायच्या आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, याबद्दलची माहिती आता आपण घेऊया. त्यामध्ये सर्वात पहिलं जे दान असणार आहे ते म्हणजे दीपदान. या कार्तिक महिन्यामध्ये तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्हाला दीपदान जे आहे तर ते करायचं आहे. म्हणजेच काय तर दिव्यांचं दान जे आहे तर ते करायचं आहे. मग तुम्ही पाच, सात, अकरा अशा कितीही प्रकारच्या दिव्यांचं दान जे आहे तर ते करू शकता. आता दीपदान हे तुम्ही कुठे करू शकता तर आपल्या घरामध्ये तुळस असते तर त्या तुळशीजवळ तुम्ही दीपदान जे आहे तर ते करू शकता. पिंपळाच्या झाडाखाली, त्याचबरोबर भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये, महादेवांच्या मंदिरामध्ये किंवा मग एखाद्या नदीच्या काठी तुम्ही हे दीपदान जे आहे तर ते करू शकता. यामध्ये तुम्ही तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. जर तुम्हाला कार्तिक महिन्यामध्ये रोज शक्य असेल तर रोज तुम्ही हे दीपदान जे आहे तर ते करू शकता. तर दीपदान जे आहे तर ते एक तुम्ही अशा पद्धतीने करू शकता की एकादशी असेल किंवा कोणत्याही दिवशी तुम्हाला शक्य होईल कार्तिक महिन्यात, त्यावेळेस तुम्हाला तुळशीची वाळलेली काडी असते ना तर ती घ्यायची आहे आणि त्या काडीला थोडासा कलावा तुम्हाला बांधायचा आहे. तुपामध्ये ही काडी जी आहे तर ती बुडवून घ्यायची आहे आणि एका पंतीमध्ये ठेवायची आहे आणि तुम्हाला ही जी काडी आहे तर ती प काडीपेटीच्या साहाय्याने प्रज्वलित करून हा जो दिवा आहे तर तो भगवान विष्णूंच्या चरणी दान करायचा आहे. एक लाख दिव्यांचं दान केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं ज्यावेळेस आपण तुळशीच्या दिव्यांचा म्हणजेच तुळशीच्या काडीचा हा दिवा भगवान श्रीहरी विष्णूंना दान करतो. तर अशा पद्धतीने तुम्ही पहिलं हे दीपदान जे आहे तर ते करू शकता. त्यानंतर पुढचं जे दान आहे तर ते आपल्याला करायचं आहे ते म्हणजे धान्याचं दान.
यथाशक्ती जमेल त्या पद्धतीने तुम्ही तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी तुम्हाला ज्या प प्रकारचे पदार्थ जमेल त्या प्रकारचे पदार्थ तुम्ही या दिवशी दान करू शकता. दान हे कोणाला करावं? ज्या व्यक्तीला गरज आहे अशाच व्यक्तीला दान करावं. ज्या व्यक्तीला गरज नाही अशा व्यक्तीला दान केलं तर त्याचा कोणताही फायदा हा आपल्याला मिळत नाही. त्यामुळे गोर गरीब गरजू व्यक्तींना तुम्हाला अन्न जे आहे तर ते दान करायचं आहे. तुम्ही एखाद्याला पाणी देऊ शकता, चपाती भाजी देऊ शकता. एखादा गरीब आपल्या दारामध्ये या महिन्यामध्ये आला तर नक्कीच त्याला आपल्या घरामध्ये बोलून काहीतरी खाण्यासाठी देऊ शकता. अशा पद्धतीने हे दुसरं दान जे आहे तर ते आपल्याला या कार्तिक महिन्यामध्ये करायचं आहे. पहिलं दान जे आहे तर ते असणार आहे दीपदान. दुसरं दान जे आहे तर ते असणार आहे अन्नदान. कोणत्याही प्रकारच्या अन्नाचं दान जे आहे तर ते तुम्ही करू शकता. त्यानंतर तिसरं जे दान असणार आहे ते म्हणजे आपल्याला गाईला काहीतरी खाऊ घालायचं आहे. या कार्तिक महिन्यामध्ये शक्य असेल तर रोज, नसेल शक्य तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला गाईला गूळ आणि जे गहू असतात तर ते एकत्र करून ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहे. शक्य असेल तर आवर्जून तुम्ही या ज्या गोष्टी आहेत तर त्या करा. याचा खूप खूप चांगला फायदा जो आहे तर तो आपल्याला बघायला मिळतो, कारण गायीमध्ये साक्षात भगवान विष्णू स्वतः निवास करत असतात आणि गाईला आपण काही खाऊ घातलं तर ते पदार्थ भगवान विष्णूंपर्यंत पोहोचतात अशी मान्यता आहे. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे किंवा ह्या सर्व ज्या काही सेवा आहेत तर त्या आवर्जून करा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. त्याचबरोबर या कार्तिक महिन्यामध्ये पक्ष्यांना सुद्धा काहीतरी खाण्यासाठी द्या. मग ते तुम्ही अन्न देऊ शकता, दाणे तुम्ही टाकू शकता, गहू ज्वारी वगैरे काहीतरी तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर पाण्यामध्ये तुम जे मासे असतात तर त्या माशांनासुद्धा तुम्हाला खाण्यासाठी टाकायचं आहे. यामुळे आपल्याला लागलेला पितृदोष जो आहे तर तो कायमचा नष्ट होतो. तर अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला या कार्तिक महिन्यामध्ये करायच्या आहे. तुम्ही करून बघा आणि तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.